जय जवान जय किसान. आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्रात महायुतीची सत्ता, काँग्रेसचे बडेमोहरे गळाले. महायुतीचा मुख्यमंत्री आज रात्री किंवा उद्या ठरणार, सोमवारी शपथविधी. महाराष्ट्रातील विधानसभेच्या सर्वच 288 जागांवरील कल आलेत. त्यात सत्ताधारी महायुतीने 200हून अधिक जागांवर आघाडी घेतली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात महायुतीचे सरकार स्थापन होणे निश्चित झाले आहे. काँग्रेसच्या नेतृत्वातील महाविकास आघाडीने 50हून अधिक जागांवर आघाडी घेतली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे की, महायुतीचे तिन्ही पक्ष मिळून राज्याचा नवा मुख्यमंत्री निवडतील. तत्पूर्वी फडणवीस यांनी एक है तो सेफ है असे ट्वीट केले होते. प्रथम पक्षांतर्गत नेता, नंतर सीएम निवडणार, फडणवीसांनी सांगितली पुढील प्रक्रिया. शिंदेंचा ठाकरेंना तर अजित पवारांचा शरद पवारांना टोला. थोडक्यात सविस्तर माहिती. विधानसभेत महायुतीचा ऐतिहासिक विजय झाला आहे. आतापर्यंतच्या अनेक वर्षांच्या निवडणुका आपण पाहिल्या, मात्र अशा पद्धतीने लोकांनी हातात घेतलेली निवडणूक आपण पाहिली नसल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. महाराष्ट्रासाठी आजचा दिवस ऐतिहासिक असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. लाडक्या बहिणी असेल, लाडके भाऊ असतील किंवा लाडके शेतकरी असतील, या सर्वांनी महायुतीवर मनापासून प्रेम दाखवले आहे. त्या सर्वांचे आभार देखील शिंदे यांनी मानले आहे. या ऐतिहासिक विजयासाठी सर्वांना दंडवत घातला पाहिजे अशा शब्दात मतदारांचे आभार देखील शिंदे यांनी मानले. महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी एकत्र पत्रकार परिषद घेत राज्यातील जनतेचे आभार मानले. आदित्य ठाकरे यांचा वरळीत विजय, शिंदे गटाचे खासदार मिलिंद देवरा यांचा पराभव, मनसेच्या संदीप देशपांडे यांना 20 हजारांहून कमी मते. आदित्य ठाकरे यांचा वरळी मतदारसंघातून विजय झाला आहे. त्यांना जवळपास 61,000 मते मिळाली आहेत. तर शिंदे गटाचे उमेदवार मिलिंद देवरा यांना 52,198 मते मिळाली आहे. या मतदारसंघात संदीप देशपांडे यांना देखील मनसेने उमेदवारी जाहीर केली होती. मात्र त्यांना केवळ 18,000 मते मिळाली आहेत. झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांचे सरकार निश्चित, 54 जागांवर आघाडी. हेमंत यांनी मुलासोबतचा फोटो शेअर केला, पत्नी कल्पनाही विजयी. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या ट्रेंडनुसार हेमंत सोरेन यांचा झामुमो पुन्हा सत्तेत येणार हे निश्चित आहे. 81 जागांवर झालेल्या मतमोजणीदरम्यान ट्रेंडनुसार जेएमएम युतीने 56 जागांवर आघाडी घेतली आहे. हा आकडा 41च्या बहुमतापेक्षा 15 जागा जास्त आहे.
रावसाहेब दानवेंचा आनंद द्विगुणित, भोकरदनमधून मुलगा तर कन्नडमधून मुलगी विजयी, उद्धव ठाकरेंवर साधला निशाणा. भोकरदन विधानसभा मतदारसंघातून मुलगा संतोष दानवे, कन्नड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या संजना जाधव विजयी झाल्या. राज्यात ज्या दोन नेत्यांचे दोन्ही मुले विजयी झाले त्यात नारायण राणे यांच्यानंतर मराठवाड्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवेही यावेळी भाग्यवान ठरले आहेत. मुलगा संतोष दानवे यांनी भोकरदन विधानसभा मतदारसंघातून जोरदार विजय मिळवून हॅट्ट्रिक केली. तर पहिल्याच वेळेस कन्नड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे तिकीट घेऊन रावसाहेब दानवे यांची मुलगी संजना हर्षवर्धन जाधव यांनीही मोठा विजय मिळवला आहे. मराठवाड्यात चालली नाही मनोज जरांगे फॅक्टरची जादू, 46 पैकी 36 जागांवर महायुतीचा विजय, आता मराठा आरक्षणाचे काय होणार? विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून चित्र आता स्पष्ट होत आहे. राज्यातच नव्हे तर मराठवाड्यातही महायुतीच्या पारड्यात मतदारांनी भरघोस मतदान केल्याचे दिसले असून महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाल्याचे दिसत आहे. विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे फॅक्टरचा परिणाम राज्यातच नाही तर मराठवाड्यातदेखील दिसला नसल्याचे आकडेवारीवरून समोर आले आहे. मराठवाड्यातील 46 जागांपैकी 36 जागांवर महायुतीने विजय मिळवला असून महाविकास आघाडीला केवळ 8 जागांवरच समाधान मानावे लागले. लवकरच सर्व चित्र स्पष्ट होईल. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.